सावधान. अशा तऱ्हेचे शब्द अनोळखी व्यक्ती या कैलासपर्यंत होय
आश्चर्य वाटलं. याच्यापूर्वी आपली आमची ग्रंथिका नाही, पण आठवा, बऱ्याच कालावधीपूर्वी विभंड नामक एका दैत्याचा आपण शेवट केला होता.
कधीच नाही. काय काय झालं? सत्य आहे, अधर्माच्या दिशेने तो गेला होता आणि म्हणूनच त्या विभांडकाचा नाश आम्ही केला.
मग भोलेनाथ, ज्या विभंडकाचा आपण घात केला त्यांचा मी मुलगा आहे.
हम्म. त्याचा आणि तुझा काय संबंध? काय
नाव माझा पर्वताक्ष आणि पितृवधाचा सूड आपल्या वधाने घ्यायला आलोय.
पर्वताक्ष? हे पर्वताक्ष, बाप ज्या मार्गाने गेलाय त्याच मार्गाने जर जाशील तर बापाप्रमाणे तुझी गती होईल.
कैलासीच्या महादेवा, मी जाणतोय विश्व संहारक देव तू आहे, पण माझा संहार करणं हा दूरचा विषय, माझ्यापासून रक्षण करणं दोन्ही जण केलंय.
हम्म? होय. अरे काय करून मला आव्हानं दिली, पण अखेर मृत्यूच्या मुखी हात लावून त्यांचा नाश हवाय.
आताच करून देतो.
नाश.
देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा. उभा रे भक्तांची काजा, उभा रे भक्तांची काजा. देव कलेश्वर स्वामी माझा, स्वामी माझा. शिवनाथ एक रूप झाले, शिवनाथ एक रूप झाले, नेरुर गावी क्षेत्री प्रगटले, नेरुर गावी क्षेत्री प्रगटले. काय वंदू त्याचा दिव्य तेज, काय वंदू त्याचा दिव्य तेज, देव कलेश्वर स्वामी माझा. ओम नमः शिवाय. हरि ओम. ओम. ओम.
मारून टाकाल, मारून टाकाल त्याला. माझ्या बापाला घेऊन
नाही.
थांब, त्याला मारता मारता मला मारते. जरा थांब, मला सांग तुला मरायचं आहे की जगायचंय?
कोण मारणार?
हे मारणार रूप दिलं का?
हा मला मारणार?
राम राम राम.
हा मारणार आहे.
माझ्या बापाचा घात याला
बाजूला हो.
हे रूप विराट रूप धारण केलं, तुझा शेवट आहे निश्चित निवारण कर.
म्हणून वैऱ्याचे पाय धरू.
मी सांगतो तसं कर. पाय धर. याला कारण आहे, काहीतरी मिळवायचं असेल तर काहीतरी गमवावं लागतं. पाय धर, पाय धर, पाय धर.
नारदा हो बाजूला.
कपट कारस्थान, पाय धरू.
हो धर धर धर.
नारदा बाजूला हो.
अभय, अभय, शांत व्हा.
राम राम दास राम. शरणालास चुकाटास तुझं मरण. यावेळी काय माझा मंगलमय आशीर्वाद.
काय झालं माहितीये?
काय झालं?
बापाचा वाद आपण केला, मुलगा म्हणून सूड घ्यायला आलो.
हम्म बरोबर.
युद्ध होईपर्यंत ठीक, पण विराट रूप करतात.
हम्म
मी समजलो तुम्ही महान आहात. नक्की माझ्या बापाचं काहीतरी चुकलं असेल.
अर्थात तुझ्या बापाचं चुकलं होतं आणि म्हणूनच त्याचा घात मला करावा लागलाय. तेव्हा माझं एकच सांगणं तुला आहे, तू जर सत्कर्माना वागशील, सात्विक, धार्मिक, परोपकारी देवभक्त जर होशील तर सदैव तुझ्या पृष्ठभागी मी राहील.
काय? मी सात्विक, धार्मिक, परोपकारी, देवभक्त असं मी म्हणून जगायला हवं,
होय होय, देवभक्त व्हायला हवंय. बापाप्रमाणे होऊ नकोस.
अनमान्य.
मान्य.
पण असं जर मी वागायला हवं तर मी काहीतरी मागणार
हम्म असेल ती इच्छा पूर्ण होईल नक्की.
नक्की. देव आणि अभंग आहे, तू साक्ष आहे.
अभंग आहे.
हो, मी तुझ्या सोबतच आहे, काळजी करू नको.
मग अन्य काही नको, अमरत्वाचं वरदान.
काय हवंय? काय अमरत्वाचं वरदान?
हो, ते सुद्धा कसं?
कोणत्या तऱ्हेनं?
देव, दानव, मानव, यक्ष, गण, गंधर्व, किन्नर अजून आहे.
काय?
हो, सर्व साधना तुमची बंद करणार मागण्याची.
राम राम. मग आणखी काय?
शस्त्र अस्त्र वृक्ष पाषाण याच्या तीन ऐकून ठेवा.
हम्म हा,
हो.
कशाही पाहतो जर मला मृत्यू आला तर देव म्हणून यांनी सांगायचं नाही.
मग तुझी इच्छा पूर्ण होते.
हा,
तथास्तु तथास्तु तथास्तु.
अजून एक एक मुलगा म्हणून बापाच्या वधाचा सूड घ्यायला इथं मी आलो, हे माझं चुकलं का?
काय? हम्म मुळीच नाही.
आता मला सांगा, तुम्ही माझ्या बापाचा घात केला, ते दृश्य आईनं पाहिलं, तिला आघात सहन झाला नाही, काही कालावधीत ती स्वर्गवासी झाली.
काय? होय. हम्म मग हम्म
नाही ना बाप, मी आजपर्यंत एकटा जगलो, पण आता एकटा जगायचं नाही मला.
मग यापुढं काय बघायचंय?
माझ्या आपुलकीचं पण शक्तिमान, बलवान, माझ्या सर्व इच्छा पूर्ण करणारी एखादी शक्ती हवी.
तथास्तु. इच्छा फलप्रदा देतोय.
देऊन टाका.
ऐक, तुझी इच्छा कोणत्या तऱ्हेनं पूर्ण करणार आहे?
कोणत्या तऱ्हेनं?
जरा समोर पहा, ती दिसणारी शिवगिरी नगरी.
इकडे ओ भोलेनाथ, मी माझी इच्छा सांगितली, मग शिवगिरी नगरी मला जी शक्ती हवी याचा काय परस्पर संबंध आहे?
हो हो, तेच सांगतोय. हम्म संबंध आहे, जवळचा संबंध आहे.
काय? तो कसं काय?
पण ऐक, या शिवगिरी नगरीत गगनचुंबी असा मैकल नामक पर्वत आहे.
समोरचा मैकल पर्वत,
मैकल पर्वत, त्या जर मैकल पर्वताचं तुझ्या शक्ती सामर्थ्यानं चूर्ण केलंस तर त्यातून निर्माण होणारी शक्ती ही तुझी असेल.
मैकल पर्वत स्वसमर्थ्यानं चूर्ण केलं, शक्ती निर्माण होईल, ती माझ्या इच्छा पूर्ण करेल.
हम्म शक्ती निर्माण होईल, तुझ्या इच्छा पूर्ण लागेल.
आहा आहा.
जय भोलेनाथ.